आयुष्याचा खरा आनंद हा भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआपच जोडलं जातं. खरी आपुलकी, माया ही फार दुर्मिळ असते. हे दान ज्याला लाभतं त्यालाच त्यातला खरा आनंद मिळतो. दगडाने डोकेही फुटतात, पण त्याच दगडाची जर मूर्ती बनवली तर लोक त्यावर डोके टेकवतात. हे आपलं आपण ठरवायचं असतं. आपल्याला डोके फोडणारा दगड व्हायचंय की सर्वांनी नतमस्तक करणारी मूर्ती. कडू गोळी चावली नाही ती गिळली जाते. तसेच अनुभवामुळे चांगला निर्णय घेता येतो. मात्र दुर्भाग्य हे आहे की अनुभवाचा जन्म नेहमी चुकीच्या निर्णयामुळेच होतो. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात. भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमान काळातला आनंद हा कस्तुरीपेक्षाही मौल्यवान असतो. नातं किती वर्षाचं आहे त्यापेक्षा तुमच्या त्यात किती भावना गुंतल्या आहेत हे जास्त महत्वाचं. नाती आणि बर्फाचे गोळे एकसारखेच असतात. ज्यांना बनवणं फार सोपं पण टिकवणं मात्र खूप कठीण. दोघांना वाचवण्यासाठी फक्त एकच उपाय, कायम शीतलता ठेवा. कोणीही चोरू शकणार नाही अशी संपत्ती कमवण्याचा प्रयत्न करा. ते म्हणजे नाव आणि इज्जत. किंमत त्यांचीच करा जे पाठीमागे तुमची किंमत ठेवतात. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या परीने सुखही आहे आणि दुःखही आहे. दुसऱ्यांच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसू नका. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात नेहमी एक लक्षात ठेवा, स्वतः केलेली चूक स्वतःला कबूल करता आली पाहिजे, तेच खरं धाडस. चांगले लोक आणि चांगले विचार आपल्या बरोबर असतील तर जगात कुणीही तुमचा पराभव करू शकत नाही. शून्यालाही देता येते किंमत, फक्त त्याच्या पुढे एक होऊन उभे राहा. 1 कोटी रुपयाचा हिरा अंधारात हरवला की त्याला शोधण्यासाठी 5 रुपयाची मेणबत्ती उपयोगात येते. एखाद्या गोष्टीचे महत्त्व त्याच्या किमतीवर नसते तर त्याच्या योग्य वेळी येणाऱ्या उपयोगावर असते. आपण आपले गुण ओळखावे. दोष सांगायला लोक आहेतच. पाऊल टाकायचे असेल तर पुढे टाकावे, मागे ओढायला लोक आहेतच. स्वप्न पाहायचे असतील तर मोठेपणाचे पहावे, कमीपणा दाखवायला लोक आहेतच. कुणीतरी पुढे गेला म्हणून द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे का राहिलो हा विचार करा. चालत राहा. स्पर्धा स्वतःशी करा, जगाशी नाही. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. कोणी आपल्याला वाईट म्हटले तरी फारसे मनावर घेऊ नका, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे चांगले म्हणतील.